पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी खास चिमुकल्यांसाठी तान्हा पोळा साजरा केला जातो. आधुनिक युगात व ऑनलाईनच्या काळात आपली रूढी प्रथांची चिमुकल्यांना माहिती राहावी, त्याकरिता असे आयोजन करणे गरजेचे असल्याचे मत राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी व्यक्त केले. आलापल्ली येथील श्रीराम मंदिर कमिटीतर्फे आयोजित भव्य तान्हा पोळा उत्सवाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना तान्हा पोळ्याच्या दिवशी सर्व लहान मुले व मुली लाकडाच्या बैलाला सजवून त्यांची मिरवणूक काढतात. बैल सजविण्यासाठी कितीतरी दिवसाआधीपासूनच त्यांची लगबग सुरू झालेली असते. विशेष म्हणजे पूर्व विदर्भात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बालगोपालांच्या आनंदावर विरजण न पडू देता श्रीराम मंदिर कमिटीने गेल्या 40 वर्षापासून ही परंपरा कायम ठेवली आहे. ही अभिमानाची बाब आहे. श्रीराम मंदिरात अनेक मोठमोठे कार्यक्रम, सण उत्सव साजरे केले जातात. यामुळे ते विकास कामे होणे गरजेचे आहे. मंदिर विकासासाठी नियोजन करा, निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी दिली. दरम्यान तान्हा पोळा उत्सवास जवळपास 53 बालगोपालांनी विविध वेशभूषा परिधान करून नंदी बैल सजवून आपली उपस्थिती दर्शविली होती. त्यातील पाच स्पर्धकांची निवड करून प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. मंत्री धर्मराव बाबा आत्राम व मंदिर कमिटीच्या वरिष्ठ मान्यवरांकडून यांना पारितोषिक देण्यात आले.